वडूज नगरपंचायतीच्या मावळत्या नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे यांनी दिनांक 24 ऑक्टोबर रोजी त्यांच्या नगराध्यक्ष पदाचा राजीनामा सातारचे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडे समक्ष सादर केल्याने सदरच्या रिक्त झालेल्या अध्यक्षपदाची निवडणूक घेण्यात आली. त्या निवडणुकीत सौ स्वप्नाली गोडसे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. वडूज नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा सौ काळे यांच्यावरील अविश्वास ठराव मंजूर झाल्याने त्या रिक्त झालेल्या पदावर नगराध्यक्ष पदाची निवडणूक गेल्या 6 महिन्यापूर्वी जाहीर करण्यात आली होती. त्या निवडणुकीत रेश्मा श्रीकांत बनसोडे, स्वप्नाली गणेश गोडसे, रेखा अनिल माळी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांच्या सूचनेनुसार स्वप्नाली गोडसे व रेखा माळी यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. तसेच तिघींनाही नगराध्यक्ष पदाची संधी त्यांनी दिली. त्यावेळी रेश्मा बनसोडे यांना प्रथम नगराध्यक्षपदी संधी देऊन उरलेल्या कालावधीत स्वप्नाली गोडसे व रेखा माळी यांचे नगराध्यक्षपद निश्चित झाले होते. रेश्मा बनसोडे यांचा 6 महिन्याचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने स्वप्नाली गोडसेंचा नगराध्यक्षपदाचा मार्ग मोकळा झाला होता.
आदरणीय अनिल तुकाराम माळी, आदरणीय नेस उर्फ बंडा गोडसे सर, आदरणीय निलेश काका, अक्षयजी गोरवे, आदरणीय जयवंत पाटील, प्रदीपजी सेटे, सचिन सेठ माळी, विद्यमान नगरसेवक भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष सन्माननीय अनिल तुकाराम माळी, सन्माननीय सुनील हिंदुराव गोडसे बापू.
आजपर्यंत कुठलीही विकास कामं एवढी झालेली नाहीत. ती भाऊनी आपल्याला इतकी कामं दिलेली आहेत आणि आता नगराध्यक्ष झाल्यामुळं स्वप्नावर आता अनेक बाहेर पडलेला, गावचा बाहेर पडलेला आहे. ती एक सक्षम आहे, सक्षम म्हणून ती काम करू शकते. आज आपण वार्डात बघितलं, प्रत्येकाच्या घरोघरी स्वप्नाली फिरत असते आणि आज तिला आता गाव संपूर्ण फिरायचं आहे, गावचा विकास करायचा आहे. आपण बघितलं गावच्या अनेक समस्या आहेत. आपण सुरुवातीला स्वप्नाली सर हे ज्या गाड्या दिसतात आपण पार्किंगचं करूया, कारण बघितलं आपण गावामध्ये इतकी गर्दी होती, ते महत्त्वाचं आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर बऱ्याच समस्या आहेत, गटराच्या आहेत. आता आपण पेठेत बघितलं नागरिकांना भरपूर त्रास झालेला आहे, कारण ऐन सणाच्या ह्यामध्ये आता पण काम चालू होतं, त्यामुळे नागरिक बऱ्यापैकी नाराज आहेत. कारण सुरू येतो आम्ही आपण उभं असताना माणसं बोलत असतात, बाबा हे आत्ताच काम करायला नको होतं असं तसं, तर आपण त्याकडे सगळ्या गावाकडे लक्ष द्यावं. आणि गणेशची तर साथ आहेच, गणेश हे प्रत्येक वेळेस भाऊंच्या मागेच असतो. आता तर गणेश मला वाटतं इथं वर थांबतोय नाही कुणास ठाऊक, <laughs> कारण तो सतत भाऊंच्या मागे असतो, प्रत्येक सारखं काम मागत असतो आणि त्याचं एकच लक्ष आहे की बाबा गावचा विकास झाला पाहिजे. आता गणेश वार्डाचा प्रभागाचा विचार न करता आता गावचा विचार कर आणि जास्तीत जास्त कामान गाव लेवलला स्वप्नाली आहेच आणि स्वप्नाली तुला पण शुभेच्छा देतो, तुझ्या कारकिर्दीला यश लाभो एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वडूज नगराध्यक्षपदी विराजमान झालेल्या स्वप्नालीताई गणेश गोडसे यांच्या सत्कार समारंभासाठी उपस्थित असणारे आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या सुविद्य पत्नी आमच्या वहिनी साहेब सोनियाताई गोरे मॅडम, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, सगळ्यांची नावं आता घेत नाही. खरं तर ज्यांचा आज पदग्रहण म्हणजे अगदी खुर्चीवर बसण्याचा आजचा योग आहे ते आमच्या स्वप्नालीताईंना खरं तर माझ्या कुटुंबियांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. खरं तर अनिलांना तुम्हाला जेवढा आनंद झाला आहे त्याच्यापेक्षाही जास्त कदाचित वडूजमध्ये जास्त नसेल, पण माझ्या एवढा कोणाला आनंद झालेला नसेल. कारण वहिनीसाहेब, आपण ज्यावेळेस ही वडूजची नगर परिषद स्थापन झाली आता या पहिल्या दुसऱ्या टर्मची, त्यावेळेस गणेश गोडसेंना सांगून जयाभाऊंची इच्छा होती की आपल्या विचाराचा माणूस पहिल्यांदा नगराध्यक्ष व्हावा आणि त्यासाठी अख्खी रात्र मी बसून काढलेली असताना गणेशरावने ऐकलं नाही आणि खरं तर ती हुलकावणी 4 वर्षानं मिळाली, त्याचा आनंद मला जास्त आहे. खरं तर अत्यंत धडाडीचा नेतृत्व असणारा हा वडूजचा नगरसेवक गणेशराव, त्यांच्या कामाची पोचपावती भावांनी यावेळेस त्यांना नक्कीच दिली. या संधीचं सोनं करण्याची संधी त्यांनी सोडू नये आणि या जयाभाऊंच्या माध्यमातून वडूज नगरपालिकेत जो विकास सुरू आहे तो राज्यामध्ये वाखाणण्याजोगा आहे. यांच्या माध्यमातून खरं तर मनीषाताई काळे असतील, रेश्माताई बनसोडे असतील, या दोन्ही महिला नगराध्यक्षांनी खूप चांगलं काम केल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. सुरुवात जरी चांगली झाली असली तर मध्यसुद्धा त्याच्यापेक्षाही चांगला व्हावा आणि शेवट तर अगदी त्याच्यापेक्षा चांगला व्हावा, अशा पद्धतीची सगळ्या कार्यकर्त्यांची आणि जयाभाऊंच्या सर्व पदाधिकाऱ्यांची सुद्धा इच्छा आहे. वडूजमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष झाल्यानंतर जो आपण विकास बघतोय तो खरं तर गेल्या पंचवार्षिकला सुद्धा झालेला नव्हता, त्याहीपेक्षा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहे. इथून पुढं भाऊंच्या माध्यमातून काम करत असताना आता अनिलांना सांगितलं की जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आपण या खुर्चीवर बसलेलो आहे. कुणाचे हेवेदेवे न करता, कुणाची उणीधुनी न काढता आपण हा पदभार चांगल्या रीतीनं सांभाळाल आणि भविष्यामध्ये या वडूज नगरीला आदर्श अशा नगराध्यक्षपद भूषवण्याचा मान गोडसे परिवाराला मिळाला, तोही खरं तर अण्णांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय भाग्याचा दिवस आहे. वडूज ग्रामपंचायत आणि नगरपंचायतीमध्ये गोडसे परिवाराला मिळालेली संधी ही खरं तर जयाभाऊंच्यामुळे मिळालेली संधी आहे. आपण सगळ्यांनी भाऊंसाठी खरं तर टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण सगळ्यांची इच्छा असताना काही कारणास्तव त्यांना ही संधी आपल्याला देता आली नव्हती. परंतु इथून पुढे आपण त्यांच्या पाठीशी राहिले तर किती पुढं जाऊन चांगलं आपल्याला संधी मिळते हे नक्कीच आपण आजच्या या दिवसानिमित्त बघत आहोत. या कार्यक्रमासाठी खरं तर विशेष आमंत्रण दिल्यामुळं गणेश गोडसे आणि परिवारांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सगळेजण त्यांच्या या पदग्रहण सोहळ्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तिचा सत्कार करण्यासाठी उपस्थित असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आदरणीय सोनियाताई गोरे, मी भाऊंचा उल्लेख आवर्जून बाजूला ठेवला, कारण भाऊंच्या इतकंच त्यांचं कर्तव्य आहे, त्यांचं कर्तव्य आहे. भाऊंच्या सुविद्य पत्नी म्हणणं आणि स्वतः त्या ॲक्टिव्ह आहेत, काम करतायत, भाऊंच्या बरोबरीने काम करतायत. किंबहुना मी असं म्हणेन की एका यशस्वी पुरुषाला घडवण्यामागे यशस्वी एका स्त्रीचा पाठबळ असतं, पाठिंबा असतो, तेवढं मजबूतपणाने भाऊंच्या उपरोक्त ते सगळं काम करतायत. भाऊंच्यावरती जबाबदारी महाराष्ट्राची आहे, भाऊंच्यावरती जबाबदारी सोलापूर जिल्ह्याची आहे आणि अगदी महाराष्ट्रामध्ये ते अभियानाच्या माध्यमातून, मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियानाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या वाडी वस्ती खेड्यापाड्यापर्यंत जाण्याचं काम प्रत्येक माणसाला सुदृढ बनवून, गावाचे गावं सक्षम बनवून महाराष्ट्र सक्षम बनवण्याची जबाबदारी भाऊंच्याकडे असल्यामुळं या मतदारसंघाची जबाबदारी, त्याहीपेक्षा खटाव तालुक्याच्या मतदारसंघ भागाची जबाबदारी वहिनी साहेबांच्याकडे मजबूतपणाने, त्या मजबूतपणाने पार पाडतायत. त्यामुळे कुठेही भाऊंची उणीव भासून देत नाहीत, म्हणून आवर्जून मी वहिनी साहेबांचा आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं अंतःकरणापासून स्वागत करतो. स्वप्नाली ताईला मनापासून मी शुभेच्छा देतो की कर्तबगार आहे. मगाशी अनिल अण्णांनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे, प्रत्येकाकडे एक क्षमता असते.
शालेय जीवनापासूनच एक कर्तबगार, धाडशी अशी एक दृष्टी असलेली मुलगी ती आहे आणि म्हणून निश्चितपणानं ती या जबाबदारी घेतल्यापासूनच, नगरसेवक झाल्या, नगरसेविका झाल्यापासूनच लोकांच्या कामामध्ये असेल, बोलणं असेल, तिचं भाषण असेल, तळमळ असेल, या पद्धतीनं ती मनापासून काम करते, तळमळीनं काम करते. काम करणाऱ्या माणसाला निश्चितपणानं जबाबदारी मिळाली तर त्याला एक वेगळा हुरूप येतो, त्याला कार्य म्हणजे काम करणाऱ्याला ते त्याला हाताला बळ दिलं तर निश्चितपणानं ज्यादा काम करण्याची गती येते. निश्चितपणानं माझी खात्री आहे. आणि यांना सांगितलं गोष्ट खरी आहे, कालावधी किती आहे म्हणजे शेवटी आपण किती आपल्याला एखाद्या परीक्षेसाठी एक वर्षाचा वेळ असला तर आपण खरा अभ्यास कुठं करतो, शेवटच्या 2-3 महिन्या 2 महिन्यामध्येच अभ्यास करतो. तसं आता आपल्याला माहीत आहे की बा एवढा आपल्याला कमी कालावधीमध्ये मला जास्त काम करायचं आहे. जसं एखादा 100 मीटर धावणारा, 200 मीटर धावणारा, 400 मीटर धावणारा ज्या गतीनं पळत असतो ते त्याऐवजी 10,000 मीटर धावणारा किंवा अगदी मॅरेथॉन रनिंग करणारा इतक्या गतीनं पळत नाही, कारण जास्त पळणारा शॉर्ट डिस्टन्स रनर जास्त पळत असतो. मला त्यातली माहिती आहे म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगतो. तर आवर्जून स्वप्नालीला कालावधी किती मिळाला यापेक्षा स्वप्नाली गतीनं काम करणार आहे, ती एक शॉर्ट डिस्टन्स रनर आहे, ती निश्चितपणाने एक चांगलं काम करेल असा विश्वास व्यक्त करतो. मगाशी अनिल अण्णांनी
मला खरंच आनंद होतोय, आज नगराध्यक्षपदी माझी निवड झाली आणि या ठिकाणी उपस्थित असलेले म्हणतात ना, सूर्य तारे आले जरी हाती तरी विसरू नये पायाखालची माती. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगलं पाहिजे, कारण व्यक्ती कधी ना कधीतरी संपते, परंतु व्यक्तिमत्व कायम टिकून राहते. आणि असंच आम्हाला आदर्श व्यक्तिमत्व जयाभाऊंच्या रूपाने मिळालेलं आहे वहिनी साहेब, आणि त्यांच्याच बरोबरीने खांद्याला खांदा लावून आपण काम करत असता. आणि आज या ठिकाणी आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या सुविद्य पत्नी आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करतात, आमच्या नेहमीच पाठीशी खंबीरपणे उभे असतात, अशा आमच्या सोनिया वहिनी. त्याच पद्धतीने उपस्थित असलेले तालुका अध्यक्ष, सर्व नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्याच पद्धतीने समोर असलेले ज्या कार्यक्रमाला शोभा आली असे माझे बांधव, भगिनी, मैत्रिणी, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आमचे धारकरी बांधव, या सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करते. आणि मला वहिनी आनंद होतोय सांगायला की वयाच्या 28व्या वर्षी मी नगराध्यक्षपद भूषवते आणि हा माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण असेल. आणि ते जर कोणामुळे पॉसिबल झालं असेल तर भाव आणि आपल्या कृपेने मी या पदावर आलेले आहे आणि त्याबद्दल मी मनापासून आपली मनपूर्वक मी आभारी आहे. आणि आपल्या गावाविषयी सांगायचं झालं तर भाऊंच्या मी आता माझं शिक्षण देखील इथेच झालेलं आहे आणि लहानपणापासून मी बघते की वडूज आहे तसंच आहे, काही सुद्धा त्याच्यामध्ये बदल नव्हता. परंतु जेव्हा नगरसेवक भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करायला लागले तेव्हा प्रत्यक्षात विकास कामे, जो खुंटलेली विकास कामे होती त्याचा बॅकलॉग भरायचं काम आपल्या भाऊंनी केलेलं आहे आणि ते प्रत्यक्षात कामं देखील दिसून येत आहेत. प्रत्येक नगरसेवकाला, नगराध्यक्षांना कोट्यावधीचा निधी दिलेला आहे. असं नाही की फक्त नगरसेवक किंवा नगराध्यक्ष, तर भाऊंनी कुठल्या कार्यकर्त्याला देखील नाराज न करता कार्यकर्त्यांना देखील बाबा कर तू काम, मी आहे तुझ्या पाठीशी, अशा पद्धतीने कामं दिलेले आहेत आणि कामं झालेले आहेत. रस्त्याची कामं झालेली आहेत, गटारची कामं झालेली आहेत, स्ट्रीट लाईट, हायमास्ट. त्याच पद्धतीने आमच्या माता भगिनींची इच्छा होती आमच्या लेकरांना गार्डन हवंय, तर त्या गार्डनची सुद्धा भाऊंनी इच्छा पूर्ण केलेली आहे. त्याच पद्धतीने आपली नगरपंचायत, आत्ता मॅडम नगरपंचायत जर आपली हक्काची असती तर मला वाटते तिथे कार्यक्रम झाला असता, परंतु हक्काची नाही म्हणून इथे झाला वैयक्तिक जागेमध्ये. परंतु लवकरच भाऊंनी सुद्धा नगरपंचायतीसाठी निधी दिलेला आहे, लवकरच तेही काम पूर्ण होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो 24/7 हे अमृत 2.0 24/7 जी योजना आहे ती ते काम जरा करताना आता थोड्याफार अडचणी आल्या, परंतु योग्य वेळी योग्य तो पाठपुरावा करून मी ते कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करेन. त्याच पद्धतीने जे ओपन गटर आहेत त्याच्यासाठी भुयारी गटरांसाठी देखील भाऊंकडे मी मागणी करेन. आणि नगरपंचायतचे जी काही अजून बाकीच बरेच अशी कामं राहिलेली आहेत ती नक्कीच पूर्णत्वाला नेईन. नगरपंचायतचा जो मनुष्यबळ पुरवठा आहे त्याच्यामुळे थोडंफार नगरपंचायतचं नुकसान होतं, तर त्याच्याकडेही मी लक्ष देईन. आपलं नगरपंचायतचं उत्पन्न कसं वाढेल याच्याकडे मी अभ्यासपूर्वक विचार करून आम्ही सर्व तो एक विषय पूर्णत्वाला नेईन. आणि त्याच पद्धतीने असे बरेच काही गोष्टी आहेत, बरेच काही कामं आहेत आपल्याला करायचे आहेत भाऊंच्या मार्गदर्शनाखाली. भाव कुठलाही म्हणजे नगरसेवक असू द्या किंवा कार्यकर्ते असू द्या, कोणीही गेलं तर गेले कामं घेऊन तर ते नाही म्हणत नाहीत. म्हणजे आमच्यासाठी आपण दोघे गुरुच आहात आणि आपली शिकवणच आहे. एखादा जर माणूस आपल्याकडे, एखादा जर व्यक्ती आपल्याकडे जर कागद घेऊन आला तर तो रिकाम्या हाती नाही गेला पाहिजे, त्याचं काम झालं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कामे करत आलो आहे. आणि त्याच पद्धतीने मला सांगायला आवडेल की मी जरी आज नगराध्यक्षपदी असली तरी एक जबाबदारीचं पद आहे आणि ते मनापासून मी पार पाडण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन. वहिनी असं म्हणतात ना, होतील बहु आहेत बहु, परंतु या समाहात त्या पद्धतीने आपलं देखील मार्गदर्शन लाभलेला होतं आहे आणि राहील. आणि आपल्या मार्गदर्शनामुळे, आपल्या मार्गदर्शनाखाली, आपल्या नेतृत्वाखाली एक दिवस शक्य नाही झालं, एक दिवसात शक्य नाही झालं तरी एक दिवस नक्कीच शक्य आहे. आणि त्या पद्धतीने मी नेहमीच सांगते, माझं पद असो किंवा नसो ते मॅटर करत नाही, परंतु एक भाऊंची कार्यकर्ता म्हणून आपली जी काही अडचणी आहेत, ज्या काही आपल्या कामं आहेत त्याचा मी पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि माझं जे समाजसेवेचं अखंड व्रत आहे ते कायम मी असंच ठेवेन. बघितलं तर नावातच स्वप्न आहे आणि स्वप्न फक्त समाजसेवा आणि विकास कामाचंच राहील. आणि वहिनी, आपण इथे वेळात वेळ काढून आला आणि उपस्थित राहिला. त्याच पद्धतीने इथे माझ्या एका फोनवरून, एका मेसेजवरून बरेच मंडळी जमा झालेले आहेत. तर आपल्या सर्वांना मनापासून मी शतशः आभार व्यक्त करते. आपल्या सर्वांचं प्रेम, आपुलकी, माया, साथ, आशीर्वाद, सहकार्य असंच राहो हीच मी आपल्याला विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नगरीमध्ये तुमच्या सर्वांचं खरं तर मनापासून स्वागत आणि नमस्कार. आज या नगराध्यक्षपदी आपल्या विराजमान झालेल्या स्वप्नालीताई गोडसे, खूप अभिनंदन स्वप्नाली, खूप खूप मनापासून माझ्यातर्फे आणि भाऊंच्यातर्फे खूप खूप अभिनंदन. इथं जमलेले सगळे मान्यवर, खरं तर मी मगासपासून बघतेय की संपूर्ण खटाव तालुका इथं उपस्थित आहे. प्रत्येक माणूस वेचला मी, प्रत्येक शेवटच्या टोकापर्यंत इथं कोण ना कोणतरी उपस्थित आहे, प्रत्येक गावातला एक मनुष्य उपस्थित आहे. भाऊंच्यावरचं प्रेम असू दे आणि गणेशनं जोडलेली सगळी माणसं इथं उपस्थित आहे. वडूज नगरीची तर सगळीच माणसं उपस्थित आहेत आणि खास करून इथं जमलेल्या एवढ्या मोठ्या प्रमाणातला असलेला महिला वर्ग, मला खूप आनंद वाटतोय बघताना की या माझ्या मैत्रिणी सगळ्या खूप पूर्वीपासूनच्या यातल्या अगदी खास मैत्रिणी आहेत, नंतर जोडलेल्या मैत्रिणी आहेत आणि स्वप्नालीच्या पण खूप जवळच्या मैत्रिणी इथं आहेत. अगदी मगासपासून इतक्या वेळपर्यंत बसलेला आहात, खरंच मला अभिमान वाटतो की आपण काहीतरी चांगलं काम करत असल्याची ही पावती असते. माणसं तर नेहमीच कार्यक्रमाला येतात, परंतु महिला इतक्या वेळपर्यंत थांबू शकतात कुणाचं तर कौतुक करण्यासाठी, हीच मोठी अभिमानाची गोष्ट असते.
खरं तर आज स्वप्नालीचा नगराध्यक्ष पदाचा टप्प्यातला खरं तर कार्यक्रम आहे. गणेशनी खूप उशिरा आपल्याबरोबर येण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामुळं खरं तर उशीर झाला, पण उशिरा का होईना चांगला निर्णय घेतला, कारण या दोघांच्यासारखं काम वडूज नगरीमध्ये खरंच वाखाणण्यासारखं आहे. याच्यासाठी मी खरं तर खूपच कौतुक करते. आपण भाऊंच्या माध्यमातून काम करतो, भाऊंच्या आधारानेच काम करतो. भाऊंचं काम तर सर्व आपल्या या तालुकाभर तर एकदम माहीत असलेलं काम, पाण्याचं काम असू दे, रस्त्याचं काम असू दे, बाकीच्या बहुतेक खूप साऱ्या विकासाचं काम असू दे, पण वडूज नगरीसारखं, वडूजसारखं शहर आपल्या तालुक्यात असणं हे गौरवाचं. खूप सारं काम करण्यासाठी इथं वाव आहे. आम्ही दहिवडीमध्ये बघतो, म्हसवडमध्ये बघतो, पण ती गावं थोडीशी कंजेस्टेड आहेत. पण ही वडूज नगरी एवढी अफाट अशी पसरलेली नगरी आहे की इथं काम करेल तेवढं थोडं आहे. त्यामुळं दिसताना काम थोडं थोडं दिसत जाईल, पण काम खूप मोठ्या प्रमाणात होत राहते. आणि इथून पुढच्या काळात पण आता हे मगासपासून 250 कोटीचं काम सांगतायत, पण तुम्हाला मी निश्चितपणे सांगते थोड्याच दिवसात 500 कोटीच्या पुढे हे काम पोहोचलं जाईल अशी मी आश्वासनच देते, कारण त्या पद्धतीनं भाऊंचं लक्ष या वडूज नगरीवर आहे आणि राहील. खरं तर स्वप्नाली या वडूजचे सगळे नागरिक खूप सुज्ञ आहेत. एक आहे की एक छोटंसं जरी चूक झाली तरी दाखवणारी इथली लोक आहेत, तेवढं प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे, कारण खूप चांगली शिक्षित अशी ही माणसं आपल्याला जेव्हा कामाचं स्वरूप दाखवतात तेव्हा त्याच्याकडं लक्ष देणं, खूप काळजीनं लक्ष देणं गरजेचं असतं. खरं तर बहुतेक खूप कामं आत्ता या नगरीमध्ये चालू आहेत, गटाराची असू देत, रस्त्याचे असू देत, पाण्याचं असू दे, बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची सुद्धा भरपूर मागणी आमच्याकडं भाऊंच्याकडं येत असते. ती कामांची मागणीसुद्धा त्याची पूर्तता करण्याचं काम आपण करत असतो. पण त्यातल्या त्यात मी आवर्जून सांगेन की आत्तापर्यंतच्या जे जे नगरसेवक झाले, विरुद्ध पक्षाचे असू देत नाहीतर आपल्या पक्षाचे असू देत, प्रत्येक नगराध्यक्षांनी भाऊंच्याकडनं काम मागून नेलंय आणि ते भाऊंनी पूर्ण केलंय, अशी ख्याती भाऊंची आहे. त्यामुळं आपल्याला अडचण कधीच येणार नाही इथून पुढच्या काळामध्ये, कारण इथं सचिन माळी आहे, म्हणजे जे जे पहिले नगराध्यक्ष आहेत त्यांनीसुद्धा भाऊंच्याकडं आपल्या पक्षात नसताना सुद्धा जी जी कामं मागितली ती ती पूर्ण झालेली आहेत. त्यामुळं भाऊंच्या नजरेमध्ये कुठलाही माणूस विरुद्ध पक्षाचा आणि आपल्या पक्षाचा असं कधीही नसल्यामुळं आज ह्या सगळ्या पक्षाची माणसं इथं उपस्थित आहे, खास करून कौतुक करण्यासाठी की तुम्ही दोघंही तेवढ्या ताकदीनं तेवढं काम करता म्हणून खरं तर तुमची निवड झाली आणि म्हणून तुमच्याकडं अपेक्षेनं इथं सगळे माणसं इथं उपस्थित आहेत. त्या सगळ्या अपेक्षा ह्या नगरीच्या पूर्ण झाल्या पाहिजेत, एवढ्या ताकदीनं आपल्याला काम करावं लागेल आणि ते तुम्ही दोघंजण करताय याच्यात शंकाच नाही. परत एकदा मी आपल्या सगळ्यांचं कौतुकच करते आणि इथं जमलेल्या प्रत्येक माता भगिनींना पण आवर्जून तुम्हाला सांगते की आपल्या ह्या वडूजचा ज्यावेळेला आपण विकास करायचा आहे त्यावेळेला आपल्याला प्रत्येकाला नगरसेविकासारखं किंमत राहील आणि तुम्ही ते काम आम्हाला सांगण्यासाठी तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून तुम्ही आवर्जून आम्हाला सांगून जिथं जिथं आवश्यक असेल तिथं तिथं आपण तुम्ही आम्हाला जागरूकतेनं सांगून आठवण करून फॉलोअप घेऊन प्रत्येक कामाचा आढावा घेऊन काम करण्याची संधी आम्हाला परत परत उपलब्ध करून द्यावी. कारण आपल्या या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आपले सगळ्यांचे लाडके जयाभाऊ हे खूप प्रत्येक गोष्टीत हिरारीनं भाग घेऊन काम करतात, तेव्हा ते कुठंही त्यांच्यामध्ये अजिबात कमतरता जाणवत नाही किंवा ते मागं थांबून कधी कामाचा उपाव करत नाही. तर तो असाच कामाचा वाढीव जो काही निधी असेल तो नेहमी वेळोवेळी उपलब्ध करून देऊन आपलं कोणतंही काम थांबणार नाही याचं आश्वासन मी देते तुम्हाला. आणि परत एकदा तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देते, कारण सगळेच नगराध्यक्ष आपले कार्यकुशल होते. याच्यापूर्वीच्या पण रेश्माताईंनी खूप चांगलं काम आपल्या या नगरीसाठी केलेलं आहे, तिचं पण खास करून मी कौतुक करते. आणि परत एकदा सगळ्यांचं आभार मानते की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं आणि एवढ्या चांगल्या प्रेमापोटी स्वप्नालीला शुभेच्छा देण्यासाठी आलात, त्याबद्दल मी तुमचं पण खूप कौतुक करते. आणि परत एकदा स्वप्नाली खूप अभिनंदन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.